आमचा राहुल आहे ना डाएटवर आहे आणि राहुल सोबत मी पण डाएटवर आहे. <laughs> आता तो जे खाईल ना तेच मी खाणार आहे. आम्हाला काय पार्सल आलेलं आहे यामध्ये
तीन चार दिवस झाले मी उघडलंच नव्हतं.
तीन चार दिवस झाले.
ई ते तुटलेलं आहे, तुटलेलं आहे.
काय झालं?
त्यांना फोटो टाकतो. आतमध्ये पण तुटलेलं आहे.
फुटलेलं निघालंय आतमध्ये. हे कुरिअरवाले ना आदळ आपट करताना रे, त्याच्यामुळं कधी कधी असं होऊन जातं.
नाही ना, पण मग
ते पाठवतील ना रिटर्न आपल्याला पुन्हा. आतमध्ये चेक करू बाबा कसं आहे. खूप छान मस्त माठ आलेला आहे आम्हाला. माठाची पॅकिंग तर खूप भारी केलेली आहे आतमध्ये.
पण झाकणच फुटलंय ते.
हा ना, मेन झाकण फुटलंय. त्यासोबत अजून काही आलंय का? ग्लास, भांडे.
नाही नाही,
हे बघा,
काहीतरी जड वस्तू आहे याच्यात.
मी तेच म्हटले ग्लास मिळतो त्याच्यात.
हां,
मातीचा ग्लास आहे हा.
खोलून पाहू दे मला.
खोल ना, तो पण बघून घे, चेक करून घे. हम्म, खूप छान आहे मातीचा ग्लास. आणि हा माठ. कुरिअरवाल्यांना काही घेणं देणं राहत नाही बाबा, त्यांना समजत नाही का याच्यावर लिहिलेलं आहे, तरी पण त्यांनी असं जपून आणायचं ना.
हा ना,
ते काय नळ आहे, नळ त्याला लावण्यासाठी नळ आहे.
हे काय नळ आहे माझ्या मते याचं
नळाची पॅकिंग पण छान केलेली आहे त्यांनी,
त्याच्यावर.
छान आहे आतमध्ये.
त्याला आपल्याला झाकण बसून घ्यावं लागणार आहे. मम्मी नळ आहे बघ,
नळ आहे, नळ पण बसून घ्यावा लागेल आपल्याला.
हे बघ
झाकण कुठून आणायचं मग आपण आता?
झाकण कोणतं बघू ना आता,
हे याचं ते कुरिअरने पाठवतील ना झाकण.
एकदा त्यांच्याशी बोलून बघतो मी.
नळ छान आहे, स्टीलचा नळ आहे.
त्याच्यातच राहू दे तू. हे होल पण आहे त्याला.
होल पाडूनच देताना मग ते छान आहे, छोटासा नाजूक मस्त माठ आहे.
विलेज डॉक्टर कंपनीचं नाव पण आहे त्याच्यावर.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी पार्सल ओपन केलं आम्ही, पण माठाचं झाकण आहे ना फुटलेलं निघालं. आता ते पुन्हा आम्हाला मागवावं लागेल. खूप छान माठ आहे. माठातलं पाणी कधी पण आपल्या आरोग्यासाठी चांगलंच असतं. आणि मी आंघोळ केली, माझं आवरलं नाही, मेकअप नाही केलेला, केस पण वरती असे बांधून ठेवलेले आणि घरातलं काम आवरायचं होतं म्हणून गाऊनवरतीच आहे. काय रे
पाहत होतो हे. आपल्याला मग बनवून नाही भेटणार का मग मी इकडं हे असं झाकण?
माठावरचं? हां भेटेल ना. चला आता स्वयंपाक पाणी झालेला आहे माझा. आज आहे ना मसाले बनवायचे आणि थोडेफार लाडू पण बनवायचे मेथीचे. योगिता आली आहे, खोबरं भाजते. गोडा मसाला बनवायचा आहे आम्हाला. तो सौदा घ्या ना गोडा मसाल्याचा, कोणता आहे? मागाय वाटतं ही कमी कमी याची पिशवी. हां तीच आहे ना. हा गोडा मसाल्याचं साहित्य आहे ना. इथं मी मेथी भिजवली आहे, तुपामध्ये भाजून आणि दुधात भिजवली. मेथीचे लाडू करायचे आहे ना, तर मी पावशेर मेथी अडीचशे ग्रॅम मेथी घेतली, तुपात छान भाजली मंद गॅसवर आणि तिला दुधात भिजत ठेवलं जवळपास पाच ते सहा तास. आणि आता ती पुन्हा तुपामध्ये परतायची. तूप आहे ना, तुपात छान मंद गॅसवरती थोडीशी लालसर भाजायची, म्हणजे लाडू ना कडू अजिबात होत नाही आणि छान लागतात मेथीचे लाडू. सध्या आता पाऊस पडल्यापासून लाडूच्या ऑर्डर पण खूप जास्त वाढलेल्या आहे, त्यामुळे मग दुसरं काही शूट घ्यायला जमत नाही. आणि मेथीचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये खाल्ले जातात. तसे तर बाराही महिने आपल्याकडे लाडू बनवून मिळतात. खूप साऱ्या ताईंनी मेथीचे लाडू पण ऑर्डर केलेले आहे. एवढी मेथी टाकूनसुद्धा लाडू अजिबात कडू होत नाही, कारण मेथी ना खूप छान मस्त अशी भाजून घ्यावी लागते. आणि इथे खाली योगिता आहे ना खोबरं भाजते मसाल्यासाठी. मसाले पण करायचे कारण काळा मसाला आहे ना संपत आलेला आहे. दोन्ही काम चालू आहे आमचं. पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये बाराही महिने आपल्याकडे मसाले लाडू मिळतात. मसाल्याच्या लाडूच्या सर्व रेसिपीज मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेल्या आहे. तुम्हाला जर घरी करता आले तर नक्की करून बघा. तर इथे आता मी ना सर्व काही साहित्य एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. खारी खोबऱ्याचा चुरा घेतलेला आहे, त्यामध्ये मखाने पण भाजून दळून टाकले आणि तीळ खसखस पण टाकली भाजून, त्याचसोबत ड्रायफ्रूट टाकलेले सर्व काही पदार्थ एकत्र एकजीव करून घेतल्यानंतरच त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ थोडासा वरती आला की लगेच शेगडी बंद करून टाकायची. खूप जास्त गूळ शिजवायचा नाही, नाहीतर मग तो कडक होतो नंतर. आता या सर्व काही मिश्रणामध्ये ना ही गुळाची चाचणी ओतायची. तर एका वेळेला आम्ही ना चार ते साडेचार किलो लाडू बनवतो एका बॅचमध्ये. असे खूप वेळा लाडू आम्हाला बनवावे लागतात. तर हे बघा एवढे सारे लाडू बनवून झालेले आहे आणि लाडूची साईज पण तुम्ही बघू शकता, खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप मोठा पण नाही आहे, आपल्याला खाता येईल अशी साईज केलेली आहे. तर लाडू आणि मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती मी नंबर दाखवते तुम्हाला, त्यावर मेसेज केल्यानंतर तुम्हाला आहे ना लिस्ट येईल, त्यावरती तुम्हाला सर्व लाडूचे मसाल्याचे भाव पण येऊन जातील. योगिता माझ्या हाताखाली मदत करत होती. आणि आम्ही ना नवीन कढाई घेतली ॲल्युमिनियमची. पहिले लोखंडी कढईमध्ये मी मसाला भाजायची, पण नंतर लोखंडी कढई ना बुडाला अशी थोडीशी पातळ झाली आणि त्यामध्ये मग मसाले काही जळायचे, काही कच्चे राहायचे, त्यामुळे मग मी ही नवीनच कढाई घेऊन टाकली. त्यामध्ये ना छान भाजलं जातं आणि तेच पान पण व्यवस्थित असं हाताने मोडून घ्यायचं, कारण ते पानं लांब लांब असतात ना, तर ते व्यवस्थित भाजले जात नाही. हवेने कधी कधी आता मसाले किंवा पानं आहे ना अशी सादळतात, त्यामुळे ते छान असे मस्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे असतात. त्यामुळे आपला मसाला पण फार दीर्घकाळ टिकतो. मसाल्यासाठी ज्या मिरच्या असतात ना त्यासुद्धा आम्ही निवडून प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये भरून ठेवतो कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर. त्यामुळे मग त्या हिवाळ्यात पावसाळ्यात आम्हाला वापरता येतात आणि आपल्याकडे बाराही महिने मसाला फ्रेश मिळतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला मसाला मिळाल्यानंतर मला कमेंट नक्की करा मसाला लाडू कसे आहेत त्याबद्दल. आता इथे मी राहुलसाठी ना मस्त मटकीची उसळ बनवली आहे, सुकीच बनवली, त्याचा डाएट चालू आहे. तर एक वेळेस मी रेसिपी शेअर करेल याची, खूप भारी झालेली होती. त्याचं पण दिवसभर काम चालूच असतो, तो पण लाडू मसाले पॅकिंग करतोय. आज ना आम्हाला काळा मसाला बनवायचा आहे, कारण कांदा घातलेला बिना कांद्याचा दोन्ही प्रकारचा काळा मसाला आम्ही बनवतोय. आणि कांदा पण छान असा मस्त ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घ्यावा लागतो. सर्व प्रकारचे मसाले, मिरची असो, आमच्याकडे कांडप मशीनमध्येच कुटून देतात आणि हे कांडप मशीन पण आमच्या नातेवाईकांचं आहे, त्यामुळे ते बाराही महिने आमच्यासाठी ओपनच असतं, बंद कधीच नसतं, कारण आपले मसाले कायम चालू असतात. आमचे दिवसभर मसाले भाजून झाले आणि काळा मसाला, कांदा घातलेला, बिना कांद्याचा दोन्ही प्रकारचे मसाले आज बनवले. पूर्ण दिवस हेच काम चालू होतं. त्यानंतर मग संध्याकाळी मी आंघोळ केली. आता कांडप मशीनमधून मसाला मस्त कुटून आलेला आहे, तर पूर्ण घरभर त्याचा सुगंध पसरलेला आहे. कलर खूप भारी आलेला आहे मसाल्याला. कांडप मशीनमधून आणल्यानंतर त्याला थोडंसं ना थंड व्हा होऊ द्यावं लागतं, गरम असतो ना.
आज पण चाळीस किलो काळा मसाला बनवला, वीस किलो कांदा घातलेला आणि वीस किलो बिना कांद्याचा. बऱ्याच ताईंना बिना कांद्याचा पण लागतो ना, पण कांदा घातलेला मसाला खूप छान असतो. म्हणजे ज्यांना कांदा चालत नाही त्यांनी बिना कांद्याचा घेतला तरी चालेल. आणि कलर खूप भारी आलेला आहे मसाल्याला. हे बघा, हा सर्व काही मसाला आहे ना वीस किलो आहे. पाच किलो मिरचीमध्ये वीस किलो मसाला होतो. बाकीचा सर्व काही खडा मसाला, त्यामध्ये खोबरं असतं, धनं, कांदा सर्व मिळून हा वीस किलो झाला आहे. अजून खूप साऱ्या ताईंना जर मसाला घ्यायचा असेल, ऑर्डर करायचा असेल मसाला लाडू, तर स्क्रीनवरती नंबर दाखवते, त्यावरती मेसेज करा, तुम्हाला तुमची ऑर्डर येऊन जाईल. आणि मसाल्याचे रेट भाव त्यावरती येतील, म्हणजे लिस्ट आपोआप येईल तुम्हाला हाय मेसेज केल्यानंतर. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला आता शेअर करते. मस्त सकाळ झालेली होती आणि स्वयंपाक बनवायचा होता, तर आज मी ना शेपूची भाजी बनवते. सध्या तीन चार दिवसांपासून आमच्या शेतामध्ये भुईमुंगाच्या शेंगा काढायचं काम चालू आहे आणि मिस्टरांना सकाळी नऊलाच जावं लागतं, त्यामुळे मी रोज सकाळी त्यांना डब्बा बनवून देत असते. मला पालेभाज्यांमध्ये ना मेथी आणि शेपू खूप आवडते. आता मी तेलामध्ये शेपू स्वच्छ धुवून टाकली. तेलामध्ये मी लसूण वगैरे काहीच टाकलं नाही, जिरं पण टाकलं नाही. तर आमच्या घरात जशा पद्धतीमध्ये करतात ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. बरेच जण लसूण पण टाकतात शेपूमध्ये, पण आम्ही नाही टाकत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवे मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकते. यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटण तयार करून घ्यायचं. थोडंसं जाडसरच ठेवायचं, खूप जास्त बारीक नाही करत आहे. अगदी थोडंसं पाणी टाकले वाटणामध्ये, थोडंसं अशा प्रकारे वाटून घेतलं. आणि भाजीमध्ये मुगाची डाळ पण टाकतात, पण मला आहे ना चण्याची हरभऱ्याची डाळ आवडते. मी रात्रीच भिजत टाकलेली होती, थोडीशी मस्त भिजल्यानंतर वापरायची, ती खूप भारी लागते. आणि यामध्ये थोडेसे तांदूळ पण टाकतात, म्हणजे पित्त होतं ना शेपूच्या भाजीने, किंवा मग ढेकर पण येतात भाजी खाल्ल्यामुळे, तर थोडेसे तांदळाचे दाणे पण टाकायचे. तर मी नंतर टाकले थोडेसे तांदूळ आणि मीठ टाकलं. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, कारण बाजरीच्या भाकरीसोबत खूप जास्त सुकी भाजी नाही खाता येत मिस्टरांना, थोडीशी रस्सा असलेलीच बनवली. तर भाकरी पण माझ्या झालेल्या होत्या, मोठ्या मोठ्या केल्या मी. दहा बारा मिनटं भाजी शिजू दिली आणि हे बघा मस्त झालेली शेपूची भाजी. पापडाची चटणी बनवायची होती, तर मी उडदाचे चार पाच पापड भाजून घेतले आणि त्यामध्ये लाल तिखट मीठ टाकलं, तेल टाकलं. अशा प्रकारे पापडाची ही चटणी बनवली, मिस्टरांना खूप आवडते. माझ्यासाठी बनवते मी आता गुळाचा चहा.
मिस्टरांचा डब्बा झाला, त्यांना शेतात जायचं होतं ना, तर ते गेले आता. यामध्ये थोडीशी चहा पावडर टाकली मी, कोरा बनवते ना त्यामुळे खूप कमी टाकायची. चहामध्ये मी भरपूर आलं टाकत असते, कारण मला बिना आल्याचा चहा आहे ना अजिबात आवडत नाही. आणि थोडासा आहे ना आता उकळू देते. अर्ध्या कपालावर मी पाणी घेतलेलं होतं आणि मला अर्ध्या कपाला कमी चहा लागतो, खूप जास्त मोठा कप भरून चहा मी कधी घेत नाही, पण सवय लागलेली असते कामाचा थकवा घालवण्यासाठी आपण थोडा का होईना चहा घेतो. सध्या माझं वेट वाढलेलं आहे, मला पण ते जाणवतंय. एक दोन ताईंच्या कमेंट पण आलेल्या होत्या मला की ताई तुमचं वेट वाढलेलं दिसतंय, म्हणून म्हटलं चला थोडंसं वेट कमी करू. म्हणून मग मी दुधाचा चहा म्हणजे दुधाचा आणि साखरेचा चहा न घेताय ना कोरा चहा घेते आता गुळाचा, कारण एकाएकी चहा काही बंद करू शकत नाही. आणि बाहेर आता वातावरण असं आहे ना की असं वाटतं की कडक कडक चहा घ्यावा, कधी पाऊस येतो कधी थंडगार हवा सुटते आणि पावसाळ्यात हिवाळ्यात आपण चहा घेतोच. म्हणून म्हटलं चला आता एकाएकी तर नाही चहा बंद होणार, पण थोडा थोडा कमी कमी घेत जाऊ, कमी प्रमाणामध्ये. तसं तर उन्हाळ्यामध्ये मी दररोज कधी चहा घेतच नव्हते, कधीतरी वाटला तर मी घ्यायची तीन चार दिवसातून एकदा, आणि त्याच वेळेस फक्त तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवायची. रोजचा चहा मी कधी घेत नव्हती. आणि गुळाचा चहा आवडतो मला, म्हणजे साखरेपेक्षाही गुळाचा चहा घेणं चांगलंच असतं. आणि आलं टाकायचं, कारण आल्यामुळे ना आपली पचनक्रिया वाढते, पचनशक्ती वाढते आणि पोट पण साफ व्हायला मदत होते आल्यामुळे. त्यामुळे मग मी आलं टाकतेच चहामध्ये.
मम्मी, लिंबू पाणी दे ना मला.
लिंबू पाणी, अरे आंघोळीच्या आधीच लिंबू पाणी घ्यायचं राहतं राहुल.
काही नाही, ते पोट रिकामं आहे माझं अजून.
आमचा राहुल आहे ना डाएटवर आहे आणि राहुल सोबत मी पण डाएटवर आहे. <laughs> आता तो जे खाईल ना तेच मी खाणार आहे. म्हणजे तो आहे ना आता पोळी किंवा चपाती भात खात नाहीये आणि ग्रेव्हीच्या भाज्या त्याने खूप काही बंद केलेलं आहे. तो काय डाएट घेतो मी तुम्हाला सांगेन. मस्त मोड आलेली मटकी अशी बॉईल करून खातो, त्यानंतर मुसली आणलेली ती घेतो, केळी फ्रुट्स वगैरे खातो, अंडी खातो जिमवरून आल्यानंतर. आणि सोयाबीन वडी, सोयाबीन चंक्स असतात ना, संपले वाटतं, तर ते एक टाइम खातो, एक टाइम मुगाची डाळ खातो. तर मी त्याला बोलले की आपण दोघे पण आहे ना मग खात जाऊ, तू पण बारीक होणार आहे तर मी पण थोडीशी माझी तब्येत बारीक करते, कारण त्याचं पण वेट वाढलं, माझंही वेट वाढलं. चला चहा झालेला आहे. राहुलला कोमट पाणी ठेवते, गरम पाणी आणि लिंबू.
कोमट पाणी घेणं खूप चांगलं राहतं. मी पण खूप वर्ष घेतलं होतं, पण एवढ्या ते ना या कामाच्या धावपळीमध्ये आता कसं आहे, सकाळी उठवतच नाही आणि उठल्यानंतर लगेच कामाला सुरू होऊन जाते, त्यामुळे ते पाणी घेणंच विसरून गेले. नाहीतर मी पहिल्यापासून कोमट पाणीत लिंबू पिळून घ्यायची, त्याने पण छान असतं, एनर्जी असते दिवसभर आपल्याला आणि आपलं पोट साफ होतं आणि वजन कमी करायला पण चांगलं असतं लिंबू पाणी. चला आता चहा झालेला आहे माझा. हरभरे भिजत टाकायचे का रे तुला? हे बघा, मग अशी पाणी किती घेतलं होतं आणि आता पाणी आहे ना, पाणी नाही, चहा कमी झालेला आहे आटून थोडासा. हरभरे काळे चणे भिजत टाकले. खूप जास्त लिंबू नाही पिळत मी, दोन तीन थेंब फक्त.
राहुलची पण आंघोळ झालेली होती. तो ना कम्प्युटरवर सर्व ताईंचा ॲड्रेस, फोन नंबर, नाव टाईप करत असतो. त्यानंतर त्याच्या प्रिंट मारून मग त्या लाडू मसाल्याच्या बॉक्सवरती लावायच्या असतात. आता मी गणपती बाप्पांना पण इथे चहा ठेवला, त्यांचं दर्शन घेतलं. आमच्या घरामध्ये बाप्पा पण आमच्यासोबत राहतात, तर आम्ही पण त्यांना चहा, पाणी, जेवण सर्व काही दाखवत असतो, देत असतो. आणि चहा दाखवल्यानंतर मग आम्हीच पिऊन घेतो, म्हणजे देवाचा आशीर्वाद असतो त्यामध्ये. चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.